हॅलो, नमस्कार. तर आज आहे मंगळवार आणि आज मंगळवार असल्यामुळे आपल्या देवी आईचा वार आणि गणपती बाप्पांचा वार आहे. त्यामुळे आज मस्त अशी पूजा केली आहे आणि ना हे मी गजरे आणलेले सर्व देवींना हे केलेत. बघा किती छान वाटत आणि त्या गजऱ्यांचा सुगंध इतका छान येत होता ना, एकदम घरामध्ये ना असं प्रसन्न वाटत होतं वातावरण. आणि आज मी सकाळी सकाळी मस्त पूजा केलेली आहे. तर हे ना मोरपीस तुम्हाला माहितीच असेल, मी कार्तिक स्वामींच्या मंदिरात गेलेली, तिथून आणलेले आहे. आणि ते ना हे कृष्णदेवांचं आसन आहे ना, त्याला पूर्ण मी गमने चिटकवलेत त्यांना. तर किती सुंदर वाटत होतं बघा. तर मी चालली आहे कल्याणला आणि कल्याणवरून आहे ना मी एक छोटंसं मांजरीचं पिल्लू आणलं आहे आणि तिथे खूप प्रकारचे पक्षी, परत कुत्र्यांची छोटी छोटी कुत्रे खूप छान वाटत होती. तर मला ना पण नव्हतं घ्यायचं, मला माऊच घ्यायची होती. तर ही पर्शियन कॅट आहे. तर बघा किती मस्ती करते ती. तिथं गेले ना तेव्हा इतके पक्षी वगैरे होते ना, बघून मला खूप आवडले ते सगळे. पण आपण एवढे सगळे सांभाळू नाही शकत. तर मी एक माझी खूप इच्छा होती, मला पहिल्यापासून आमच्या माझ्या सासरी पण आहे ना खूप मांजरी, परत कुत्रा, पर्शियन कॅट नव्हती, सॉरी, साध्या म्हणजे असे लोकल मांजरी असतात ना ते आहेत घरी, खूप आहेत, 4-5 आहेत. परत आहे ना हे बघा आम्ही ना सगळ्यांनी हे केलं आहे, तिचा वेलकमसाठी केक मागवलेला, कारण की आता ती आपल्याकडेच राहणार म्हणून सर्वांनी केक घेऊन आलेले. तर ही बघा अशी फिरती आहे जशी काय हिला सगळं माहिती आहे घरातलं काय कुठे काय नाही. तर आम्ही ना तिच्यासाठी एक वस्तू मागवलेली. तर आमच्या दीदीला बघा किती घाई आहे, उत्सुक आहे काय आलं त्याच्यात, तिला माहिती नाही नक्की काय मागवलं आहे. पण हे ना मांजरीसाठी ना आम्ही छोटंसं असं घर मागवलं आहे, कारण की तिला आहे ना लाईट लावली ना आपण, ते अजून लहान आहे ना, 2 महिन्याचीच आहे ती, तर उजेड पडला ना डोळ्यावर पटकन उठते. त्यामुळे ना तिला असं प्रॉपर तिचं असं घर घेतलं आम्ही. तर तुम्हाला दाखवते ह्या घरामध्ये तिला ती कम्फर्टेबल नव्हती होत त्यात. पहिल्यांदा बसवलं आम्ही तिला त्याच्यात सोडलं, पण ती बाहेर येत होती सारखी. आणि दीदीचे प्रयत्न चाललेले तिला तिच्या घरामध्येच बसवायचं. तर दीदीने हे पूर्ण आता खोललं आहे, पण दीदीला कळत नव्हतं नक्की कसं खोलायचं आहे. तिने वन साईड बघा असं करून हे केलं आहे. तिला बोललं मी, दीदी असं नाही, ते पूर्ण ओपन करायचं आहे, ती खिडकी आहे त्याची, नाही सॉरी दरवाजा आहे त्या घराचा. तर हे बघ, मला पण ॲक्च्युली कळालं नाही, म्हणजे मी असं तर नव्हतं मागवलं, पूर्ण त्यामध्ये असं दाखवलेलं घरासारखं. तर पण खरंच क्वालिटी इतकी छान आहे ना, फ्लिपकार्टवरून मागवलं आहे मी, खूप क्वालिटी छान आहे. आणि गुलाबी कलर मागवलेला पण निळा आला, मला निळा कलर पण खूप आवडतो. तर बघा किती सुंदर वाटत होता निळा कलर पण, मस्त. आणि ती ना त्याच्यात ती दीदीने ना तिला त्याच्यात सोडलेला माऊला. आम्ही तिचं नाव आहे ना कोको ठेवलं आहे, म्हणजे दीदीनीच ठेवलं आहे आमच्या. आजकालचे मुलं काय नाव ठेवतील आणि काय नाही. तर ती बघा नंतर नंतर मग ती रमली त्याच्यामध्ये, पहिल्यांदा नवीन होतं ना ते तिच्यासाठी. तर आता मस्त झोपली त्याच्यामध्ये. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, जर खरंच आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.